वीज वितरण अधीक्षक अभियंता दालनात मेणबत्त्या पेटवून खंडित वीज पुरवठ्याबाबत शिवसेनेने प्रकाश टाकून सुचवले उपाय. मोकाट कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करा, अन्यथा मनपा प्रवेशद्वाराला टाळे ठोकू, प्रभा परदेशींचा प्रशासनाला निवेदनाद्वारे इशारा. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश करण्याबाबत श्रावस्ती महिला सेवाभावी संस्थेचा तीव्र विरोध. आणि पिंपळनेर खासगी तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केटमध्ये तृतीयपंथीयांकडून शेतकऱ्यांच्या कांद्याची सर्रास लूट. dhule शहरात विद्युत वितरण कंपनीच्या वतीनं ग्राहकांना दिली जाणारी सेवा अत्यंत खालच्या दर्जाची असून ग्राहक संरक्षण कायद्यानुसार वीज बिल व तसेच त्यावर अनेक अधिभार लावत विजेच्या बदल्यात मोबदला आपल्या ग्राहकांकडून वसूल केला जात असतो. वीज वितरण कंपनी अंतर्गत दिली जाणारी सेवा ही ग्राहक संरक्षण कायद्याअंतर्गत येत असून ग्राहकांना त्यांनी दिलेल्या मोबदल्यात योग्य ती सेवा देणं क्रमप्राप्त ठरतं. गेल्या अनेक वर्षांपासून dhule शहरात पावसाळा असो की उन्हाळा वारंवार वीज पुरवठा खंडित होत असतो. त्यामुळे नागरिकांचे अत्यंत हाल होतात. प्रत्यक्षात या संदर्भात अनेक पक्ष संघटनांनी अनेक वेळा आंदोलने करून देखील वीज वितरण कंपनीच्या प्रशासनाला अद्यापही जाग आलेली नाही. केवळ थातुरमातुर कामे पूर्ण करून वेळ निभावून नेली जाते. वीज वितरण कंपनीच्या वरच्या स्तरावरील अधिकाऱ्यांकडून काहीही या संदर्भात हालचाली केल्या जात नाहीत. dhule शहरात खंडित वीज पुरवठ्याने ग्राहक हैराण झाले आहेत. या प्रश्नावर वीज वितरण अधीक्षक अभियंता दालनात मेणबत्त्या पेटवून खंडित वीज पुरवठ्याबाबत शिवसेनेनं प्रकाश टाकून काही उपाय सुचवले. महावितरणने त्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी शिवसेना उबाठानं केली आहे. गेल्या 40 ते 50 वर्षांपासून जीर्ण झालेल्या विद्युत तारा बदललेल्या नाहीत, त्यामुळे त्या वारंवार तुटतात. तसेच या तारांमुळे वीज गळती देखील होते. त्या संपूर्ण तारा बदलण्यात याव्यात. संपूर्ण dhule शहरात प्रमुख रस्त्यांवरील वीज तारा या अंडरग्राऊंड करण्यात याव्यात. वाकलेले पोल बदलावेत. चांगल्या दर्जेदार कंपनीचे फ्यूज सर्व डीपीवर बसविण्यात यावेत. राज्य शासनाकडे संपूर्ण विद्युत वितरण प्रणाली सुरळीत करण्यासाठी लागणारी रक्कम रिपोर्ट तयार करून त्याचा आराखडा राज्य शासनाकडे सादर करून शासनाकडून निधी प्राप्त करून संपूर्ण कार्यप्रणाली युद्धपातळीवर व्यवस्थित करून घ्यावी. वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर रात्री अपरात्री वीज वितरण कंपनीचे वायरमन हे दुरुस्तीसाठी जातात. त्यांच्याकडे योग्य प्रकारची उपकरणे दिली जात नाहीत. त्यामुळे त्यांना सहामाही विद्युत उपकरणे, विद्युत टूलकिट, झुला, डिस्चार्ज रोड, हँडग्लोव्ज आदी वेळेवर पुरविले जावेत. वीज वितरण कंपनीचे शहरातील विविध भागातील कार्यालय ज्या ठिकाणी काम करणारे कर्मचारी यांची अरेरावी वाढली असून तेथे तक्रार नोंद प्रणाली लवकरात लवकर सुधारण्यात यावी. या महत्त्वाच्या बाबींवर उपाययोजना केल्यास dhule शहरातील वीज पुरवठा प्रणाली ही सुरळीत होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे वीज कंपनीने या संदर्भात योग्य ती ठोस पावले उचलावीत अशी मागणी अधीक्षक अभियंता वैरागडे, मचिये व जोशी यांच्या उपस्थितीत shivsena_ubathaनं केली. यावेळी जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, किरण जोंधळे, धीरज पाटील, डॉक्टर सुशील महाजन, भरत मोरे, ललित माळी, मच्छिंद्र निकम, कैलास मराठे, शिवाजी सिरसाळे, सुनील चौधरी, अमजद पठाण, कपिल लिंगायत, शरद गोसावी, भटू गवळी, दिनेश पाटील, सागर निकम, अमोल ठाकूर, विष्णू जावडेकर, हर्षल वाणी, विक्की चौधरी, तेजस सपकाळ उपस्थित होते.
विद्युत वितरण कंपनीच्या अधीक्षक अभियंत्यांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं. अनेक संघटनांनी, अनेक पक्षांनी आतापर्यंत आंदोलनं केली, पण या ठिकाणी शिवसेनेने काही महत्त्वाच्या उपाययोजना विद्युत वितरण कंपनीला प्रामुख्याने सुचवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये गेल्या 40-50 वर्षापासून विद्युत जीर्ण झालेल्या विद्युत तारा या ठिकाणी बदलवलेल्या नाही आहेत, त्या लवकरात लवकर बदलवण्यात याव्यात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक 400 ते 500 खांब अनेक ठिकाणी वाकलेले आहेत. 110 किलोचा खांब देणं गरजेचे असताना 70-75 किलोचे खांब उभारले गेलेले आहेत, ते बदलवण्यात यावे अशी मागणी आम्ही केलेली आहे. विद्युत डीपीवरचे जे फ्यूज आहेत ते कामचालू पद्धतीने त्या ठिकाणी लावले जातात, त्याच्याऐवजी चांगल्या कंपनीचे, दर्जेदार कंपनीचे फ्यूज त्या ठिकाणी वापरावेत, जेणेकरून वारंवार विद्युत पुरवठा खंडित होणार नाही, अशी मागणी आम्ही केलेली आहे. अजून महत्त्वाची मागणी आम्ही अशी केलेली आहे की यांचे जे कर्मचारी त्या ठिकाणी काम करतात त्या कर्मचाऱ्यांना टूल किट साहित्य वेळेवरती त्या ठिकाणी त्यांनी दिलं पाहिजे, अशी देखील मागणी आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी केली आहे. एकूण 8 उपाययोजना, प्रभावी उपाययोजना शिवसेनेने आज अभ्यासाअंतर्गत या विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. यांनी लवकरात लवकर शासनाकडे एक प्रस्ताव तयार करून संपूर्ण शहरातील विद्युत तारा ह्या अंडरग्राऊंड कराव्यात अशी देखील मागणी आम्ही केलेली आहे. आणि या समस्येवरती मुळापासून उपाययोजना करण्याचं आव्हान शिवसेनेच्या माध्यमातून आज आम्ही विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना केलेलं आहे. अधिकाऱ्यांनी आम्ही मांडलेल्या समस्यांना, आम्ही सुचवलेल्या उपाययोजनांना देखील त्या ठिकाणी दुजोरा दिलेला आहे. विद्युत तारा लवकरात लवकर बदलवण्याचं आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे. मुळातच ग्राहक संरक्षण कायद्याच्या अंतर्गत विद्युत वितरण कंपनीचं काम त्या ठिकाणी येतं. ग्राहकांना योग्य ती सेवा योग्य त्या मोबदल्यामध्ये देण्याचं काम विद्युत वितरण कंपनीचे आहे, त्यामुळे ते देखील सेवा देण्यास बाधील आहेत. त्यामुळे येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये लवकरात लवकर त्यांनी त्यांच्या कारभारात सुधारणा करावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने केलेलं आहे.
आज काय नेमकं कशा पद्धतीने तुम्ही आंदोलन केलं आहे?
आज या ठिकाणी आम्ही अधीक्षक अभियंत्यांच्या टेबलावरती सर्वांनी मेणबत्त्या त्या ठिकाणी पेटवल्या आणि किमान विद्युत वितरण कंपनीला त्या ठिकाणी प्रकाश पडावा की खऱ्या समस्या कोणत्या आहेत त्या समस्यांची जाणीव आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्ष ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना करून दिलेली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील मोकाट कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाचा ठेका केवळ महापालिका अधिकाऱ्यांना अपेक्षित पैसा मिळत नसल्याने दिला जात नाही हे स्पष्ट झालं आहे. शहरात मोठ्या संख्येनं मोकाट कुत्रे वाढले आहेत. गोंदूर रोडलगत असलेल्या बोरसेनगरमध्ये एक वर्षीय बालिकेचा मोकाट कुत्र्यांनी लचके तोडून जीव घेतला. या प्रकरणी संबंधित जबाबदार अधिकाऱ्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा महापालिकेच्या प्रवेशद्वाराला टाळं ठोकण्यात येईल, असा इशारा इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा प्रभा परदेशी यांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. बोरसे नगरजवळील पेट्रोल पंपाजवळ तेजस रहासे यांची 1 वर्षाची मुलगी खुशी घरात एकटी होती. त्यावेळी मोकाट 7 कुत्र्यांनी या बालिकेचे लचके तोडले. अनेक कुत्र्यांनी हल्ला केल्यामुळे रक्तस्राव होऊन खुशीचा मृत्यू झाला. 5 दिवसांपूर्वी घडलेल्या या घटनेचे तीव्र पडसाद शहरात उमटत आहेत. या पार्श्वभूमीवर वलवाडी शिवारातील इंदिरा महिला विकास मंडळाच्या प्रभा परदेशी यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक नागरिकांनी महापालिका आयुक्तांना निवेदन देत मोकाट कुत्र्यांचा प्रश्न मार्गी लावा अशी मागणी केली. याबाबत मनपा प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, गोंदूर विमानतळ रोडलगत उघड्यावर मांसविक्री केली जाते. त्याचप्रमाणे शहरातील अन्य भागात देखील उघड्यावर मांसविक्री केली जाते. त्यामुळे या भागात मोकाट कुत्र्यांची संख्या वाढली आहे. उघड्यावर मांस विक्री करणं हे बेकायदेशीर आहे, परंतु महापालिकेतील संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्या निवासस्थानी बुधवार आणि रविवारी मोफत मांस पुरविलं जातं असा आरोपही करण्यात आला आहे. त्यामुळे मांस विक्री करणाऱ्यांवर कारवाई होत नाही, कारण काम घेणाऱ्या ठेकेदाराकडून संबंधित अधिकाऱ्यांना पुरेसा लाभ मिळत नाही. बालिकेच्या मृत्यूप्रकरणी संबंधितांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. मोकाट कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाचं काम दिलं गेलं नाही तर आम्ही भीक मागून महापालिकेस पैसे देऊ, तसेच महापालिकेच्या प्रवेशद्वाराला टाळं लावण्यात येईल याची नोंद घ्यावी असा इशारा प्रभा परदेशी यांनी दिला. निवेदन देताना इंदिरा महिला मंडळाच्या आशा पाटील, प्राजक्ता शिरसाट, वैशाली चिंचोली, सविता नेरकर उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रभाजी रामदास परदेशी, वलवाडी. आज आम्ही गोंदूर रोड येथील बोरसे नगरमधील जी एक वर्षीय बालिका तेजस राहते यांची कन्या खुशी हिचा दुर्दैवी टक्केवारी, कुत्र्यांच्या टक्केवारी संदर्भात तिचा जीव गेलेला आहे. म्हणजे यांनी टक्केवारीमुळे जे निर्बीजीकरण नाही केलेलं म्हणून त्या मुलीचा जीव गेलेला आहे. तिचे अक्षरशः लचके तोडण्यात आलेले, ते लोक गाव सोडून चालले गेलेले. दुसरं असं अनेक फरवरीमध्ये 18-20 फरवरीमध्ये यांना आम्ही महत्त्वाचं पत्र दिलं होतं. त्यांना विनवण्या केल्या होत्या की आम्ही तुम्हाला विनंती करतो, कुत्र्यांचा अवदास खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. पण आम्हाला असं कळालं की dhule शहरातले जे ओपन प्लेसेसमध्ये मटन चिकनचे दुकान चालतात, त्या दुकानांचं जे रक्त ओपन पद्धतीने पडलेलं असतं ते कुत्र्यांच्या तोंडांना लागलेलं आहे. आणि ते दुकान ह्याच्यासाठी चालतात की तिथल्या लोकांनी आम्हाला सांगितलं की दर रविवारी बुधवारी संबंधित अधिकाऱ्यांच्या घरी जाऊन आम्ही मटन चिकन पुरवतो, म्हणून ते महापालिकेचे संबंधित कर्मचारी अधिकारी आमच्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव टाकणार नाही. आणि तिथले पडलेले तुकडे खाऊन हे कुत्र्यांना पिसाळलेले आणि पिसाळल्यामुळे ते लोकांचेही लचके तोडायला आता कमी करत नाही आहे. दुसरं असं, अनेक वेळेस निर्बीजीकरणाचे प्रस्ताव टाकले जातात, पण ते फक्त टक्केवारी यांची डिसाईड न झाल्यामुळे ते होत नाही. आणि ज्या मानवी संस्था आहे, ज्या पशुप्रेमी संस्था आहे, त्या दरवेळेस येऊन काहीतरी घोळ घालतात. तर त्यांना आमचं सांगणं आहे की एक अर्ध शटर होम महापालिकेच्या तर्फे तयार करून घ्या आणि शहरातलं सर्व अन्नधान्य गोळा करा आणि कुत्रेप्रेमी जेवढे असेल त्यांना, जेवढ्या लोकांना कुत्र्याचं प्रेम आहे त्यांनी स्वतःहून वर्गणी गोळा करून 8-10 शटर होम उघडावे आणि रोडावर जेवढे कुत्रे त्यांना तिथे टाकावा आणि अन्नधान्य पण तिथे टाकेल, म्हणजे मोकाट कुत्रे फिरणार नाही, त्यांची संख्या वाढणार नाही. दुसरा, वेगवेगळे कुत्रे करून द्यायचे. कुत्र्यांचे जे प्रकार असतात मेल फिमेल, मेल वेगळे आणि फिमेल वेगळे, म्हणजे निर्बीजीकरणाची पण गरज पडणार नाही. दुसरं असं, महापालिका इतकी निर्लज्ज, निगरगट्ट आणि मानसिक रोगी झालेली आहे की पैसे घेतल्याशिवाय ती काही एक काम करत नाही. तर महापालिकेला आमचा जाहीर आव्हान आहे की आम्ही सर्व जमलेलो वलवाडी परिसरातील सर्व नागरिक जमलेल्यांकडून जाहीर आव्हान आहे की प्रत्येक कुत्र्याच्या मागे 1000 रुपये आम्ही स्वतः द्यायला तयार आहे. आम्ही भीक मागू, लोकांकडून जमा करू, पण लोकांचा जीव जाऊ देणार नाही. त्याच्यासाठी आम्ही पदर पसरून भीक मागू गल्ली गल्लीमध्ये आणि एक कुत्र्याच्या मागे 1000 रुपये पालिकेच्या ताब्यात देऊ, त्यांनी कुत्र्यांचा बंदोबस्त करावा. अन्यथा कोणत्याही सबबीवर परवा मी एकटी येऊन महापालिकेला लॉक लावणार आणि त्याची सर्वस्व जबाबदारी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांची आणि अधिकाऱ्यांची राहणार आहे. जय हिंद, जय भारत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीतील काही बाबी, भगवद्गीतेतील अध्याय आणि मनाचे श्लोक समाविष्ट करण्याच्या विषयावर सध्या वादंग सुरू आहे. या बाबी अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यास दलित, बहुजन, पुरोगामी पक्ष संघटनांकडून विरोध केला जात आहे. शिक्षण हे कोणत्याही एका धर्माभोवती केंद्रित होऊ नये, यामुळे इतर धर्मियांमधील धार्मिक बाबी अभ्यासक्रमात लागू करा अशा अवास्तव मागण्या पुढे येतील. याशिवाय शिक्षण हे विज्ञाननिष्ठ पिढी घडविणारच असावं, ज्याद्वारे शिक्षित होऊन ज्ञानाच्या जोरावर भावी पिढी देशाच्या विकासाला पुढे नेण्याचं काम करेल, अशी भूमिका घेत मनुस्मृती शिक्षणात आणण्यास विरोध केला जात आहे. या पार्श्वभूमीवर श्रावस्ती महिला सेवाभावी संस्थेच्या वतीनं dhule जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करून मनुस्मृतीला शिक्षणात लागू करण्यास तीव्र विरोध दर्शविण्यात आला. तसेच प्रशासनाला याबाबत निवेदनही देण्यात आलं. या आंदोलनात ज्येष्ठ नेते SU Tayde, Harishchandra Londhe, Yashoda Bagul यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. या आंदोलनामागील भूमिका श्रावस्ती महिला सेवाभावी संस्थेतर्फे जयश्री वाल्हे यांनी मांडली.
आम्ही इथे सगळ्या श्रावस्ती महिला सेवाभावी संस्थेच्या पदाधिकारी इथे जमलेले आहोत. शालेय शिक्षण विभागाने इयत्ता तिसरी ते इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांना पाठ्यक्रमामध्ये मनुस्मृतीचे श्लोक मनाचे श्लोक आणि भागवत गीतेतील अध्याय शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यासाठी आम्ही इथे कलेक्टर ऑफिस येथे श्रावस्ती महिला सेवाभावी संस्थेच्या वतीने निवेदन देण्यासाठी आले आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. साक्री तालुक्यातील पिंपळनेर खाजगी तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केटमध्ये तृतीयपंथी कांद्याची सर्रासपणे उघडपणे लूट करीत आहेत. दादागिरी करून ट्रॅक्टर व पिकअप वाहनांकडून 10 ते 20 किलो कांदे बळजबरीने शेतकऱ्यांकडून घेत आहेत. शेतकऱ्यांच्या कुठल्याही विरोधाला ते जुमानत नाहीत. आज दुष्काळी परिस्थिती असून कसातरी कांदा शेतकऱ्यांनी पिकवला. सुरुवातीपासूनच कांद्याला बाजारभाव नव्हता. आता कुठेतरी कांदे 20 ते 22 रुपये किलो जात आहेत. प्रत्येक शेतकऱ्याकडून 10 ते 20 किलो कांदा घेऊन ते सर्रास गोण्या भरून व्यापाऱ्यांना विकत असतात. यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे पदाधिकारी, कर्मचारी व खाजगी मार्केटचे संचालक मंडळ या तृतीयपंथीयांवर कुठल्याही प्रकारची कारवाई करताना दिसत नाही. याचा अर्थ त्यांचंही साटलोटं असण्याची शक्यता आहे. जर 2 दिवसात या तृतीयपंथीयांचा बंदोबस्त झाला नाही तर संतापलेल्या शेतकऱ्यांकडून त्यांना मारहाण होण्याची देखील शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास या सर्वस्वी खाजगी व सरकारी कृषी उत्पन्न बाजार समितीचे पदाधिकारी, कर्मचारी, संचालक मंडळ जबाबदार राहील असं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.